नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक महत्त्वाच्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे आणि तो शासन निर्णय ह्या व्हिडिओच्या शेवटी पेस्ट करून दिला आहे. तर चला पाहूया आपणासाठी महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी. राज्यातील खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जून 2024 पासून ही योजना लागू. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना जून 2024 पासून ही योजना लागू. नमस्कार, आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. शिक्षक बंधू भगिनींनो, आपणास नमस्कार. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या दिनांक 11 जून 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णयाच्या संदर्भातील महत्त्वाच्या पत्राच्या संदर्भातील आहे. हे जे पत्र अतिशय महत्त्वपूर्ण आताचे नवीन अपडेट आहे, हे स्पष्टीकरण जाणून घेऊया. चला तर पाहूया स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education युट्युब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी व्हिडिओच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सर्व शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचे हे शासन परिपत्रक असल्यामुळे व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. हे पत्र राज्यातील खाजगी अनुदानित शाळेच्या संदर्भातील आहे. खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना जून 2024 पासून कॅशलेस आरोग्य योजना च्या अनुषंगाने स्वयंस्पष्ट अभिप्रायासह सादर करावयाच्या माहितीतील हे एक पत्र आहे. या पत्रात नेमके काय म्हटले हे जाणून घेऊया. तर चला, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे 11 जून 2024 चे म्हणजे आजचे हे पत्र माननीय शिक्षण आयुक्त शिक्षण विभाग, माननीय संचालक प्राथमिक विभाग, मान्य संचालक प्राथमिक व उच्च प्राथमिक विभाग यांना पाठवण्यात आले आहे. या पत्राचा विषय आहे राज्यातील खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना जून 2024 पासून कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्याबाबत आहे. या पत्रामध्ये दोन संदर्भ दिले आहेत. संदर्भ क्रमांक 1, बैठक क्रमांक 2022 प्रक 21 22 TNT 5. संदर्भ दुसरा आहे. संदर्भ क्रमांक 2, महाराष्ट्र शिक्षक परिषद चे निवेदन दिनांक 30/4/2024 चे पत्र. या उपरोक्त संदर्भीय निर्णयानुसार महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई 32 यांनी योग्य कार्यवाहीस्तव हे पत्र निर्गमित केले आहे. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये माननीय अध्यक्ष महाराष्ट्र शिक्षक परिषद यांचे निवेदन प्राप्त झाले आहे. त्या निवेदनाची प्रतही सोबत जोडली आहे. सदर निवेदनाच्या अनुषंगाने शालेय शिक्षण विभागाच्या अधीनस्थ असणाऱ्या 100% अनुदानित व अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, तांत्रिक शाळा, अध्यापक शाळा मधील शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना विभागनीय, जिल्हानिहाय ही माहिती आपणास पाठवणे आवश्यक असल्यामुळे या पत्राच्या संदर्भाने आपण विचार करत आहोत. आणि म्हणून शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांची विभागनिहाय, जिल्हानिहाय, वर्गनिहाय, शिक्षकनिहाय वैद्यकीय परिपूर्ती करता होणाऱ्या खर्चाची मागील 5 वर्षाची वर्षनिहाय माहिती मागवण्यात आली असून सोबत विवरणपत्र भरून पाठवणे आहे. आपण विवरणपत्र अशा प्रकारचे असेल. पहिला कॉलम अनुक्रमांक 2 विभाग 3 पटनिहाय संख्या 4 शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्याची माहिती, मागील 5 वर्षाचे वैद्यकीय बिलाचे खर्च आणि अभिप्राय. याप्रमाणे कॉलम तयार करून वरील 7 कॉलम तयार करून विवरणपत्र सादर करावे आणि हे पत्र त्वरित कार्यालयास सादर करावे. कृपया स्वयंस्पष्ट अभिप्राय तत्काळ सादर करावा ही विनंती माननीय कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेले आहे. या पत्रात काय म्हटले आहे की मागील 5 वर्षांची शिक्षकांची माहिती आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय बिलांची माहिती प्रतिकृती बिलाकरता होणाऱ्या खर्चाची बाबत सोबत जोडलेल्या विवरणपत्रात आपल्या स्वयंस्पष्ट अभिप्रायासह सादर करावी. हे विवरणपत्र जोडलेले असेल आणि त्यासोबत स्वयंस्पष्ट अहवाल अशा अनुषंगाने महत्त्वाचे विचारणार आहेत. हे अत्यंत महत्त्वाचे असे पत्र स्पष्ट आपण जाणून घेतल्याबद्दल आपले मनापासून हार्दिक स्वागत. मित्रांनो, जे पत्र आज 11 जून 2024 रोजी महाराष्ट्र शालेय शिक्षण क्रीडा विभाग मुंबई 32 यांनी निर्गमित केलेलं पत्र येथे मी पेस्ट करून लावले आहेत आणि ते आपण पाहू शकता. या पत्रामध्ये केलेलं वर्णन उपरोक्त निर्णयात मी केले आहेत. म्हणून मित्रांनो, हे आनंदाची बातमी किंवा ही आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस आनंदाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पूर्ण होऊन ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो आहे. See you again next video. Don't worry about it. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.